आणीबाणीच्या काळाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनानं आणीबाणीतील गौरवमूर्तींचा सन्मान आणि प्रदर्शन ओरोस इथं आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी चौपन्न आणीबाणी काळात बंदिवान होते, त्या गौरवमूर्तींचा सन्मान करण्यात आला. तसंच प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलं. यावेळी आणीबाणीतल्या गौरवमूर्ती आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते.
आणीबाणीच्या म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी जाहीर झाली, त्याचा आता पंचवीस या तारखेला आज पन्नास वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. राज्य सरकारने ज्या आणीबाणीच्या मध्ये बंदिवास ज्याला ज्या लाभला त्या सगळ्यांना आपण सन्मानपत्र दिलं आहे आणि त्यांना मानधन देतो आहोत. त्या सन्मानपत्र द्यायचा कार्यक्रम आपण आज आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी साधारण चव्वेचाळीस लोकांना आपण सन्मानपत्र द्यायचा प्रयत्न केलेला आहे. जे उपस्थित होते त्यांना सगळ्यांना आता दिलंच आहे, ज्यांचे नव्हते त्यांना आपण घरोघरी जाऊन पोच करणार आहोत. आपल्याकडे चोपन्न लोकांची नोंद आपल्याकडे आहे, पण पणशीकरांच्या जे आपले जे ते संघटक आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एकशे तेरा लोक आपल्याकडे आहेत. त्यांचे पुरावे दिले आपल्याला असेल तर आपण त्या पण पुढची कारवाई करू.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.